नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी, विषय मराठी, धडा पाचवा, दादास पत्र अभ्यासणार आहोत. मागच्या भागात आपण अभ्यासलेले होते, आयशा नावाची मुलगी आहे, तिने आपल्या दादास पत्र लिहिलेले आहे. तिचे दादा शिक्षणानिमित्त बाहेरगावी राहत असत, तर त्या पत्रात तिने काय लिहिले ते आपण अभ्यासले. सहलीला जाऊन आल्यावर जो अनुभव घेतला तो सांगितलेला आहे. भारतातून नष्ट होण्याच्या मार्गावर असलेला माळढोक या पक्ष्याला वाचवण्यासाठी हे वनविभाग अभयारण्य घोषित केले आहे. भारतात माळढोक पक्ष्याची संख्या पुष्कळ कमी आहे, कारण माळढोक हा पक्षी वर्षातून एकदाच अंडी घालत असतो, त्यामुळे त्यांची संख्या जगात कमी आहे. माळढोक हा पक्षी आपली अंडी जमिनीवर घालत असे, त्यामुळे त्याची अंडी काही प्राणी तुडवीत असत, त्यामुळे माळढोक पक्ष्याची संख्या जगात कमी आहे. माळढोक पक्ष्याप्रमाणे बरोबर आम्ही इतर पक्षीसुद्धा पाहिले. वन खात्याने पक्ष्यांचे फोटो काढण्यास आपल्याला त्यांची परवानगी घ्यावी लागते हे आम्हाला त्यावेळी समजले. आता आपण पुढे पाहूया. पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे. प्रदूषण टाळण्यात, बियाचं वहन करण्यात त्यांची प्रमुख भूमिका असते, हे आमच्या सरांनी सांगितलेले आम्हाला पटलं. आमची सहल अविस्मरणीय झाली. दादा, अभयारण्यातून फिरताना मला तुझी खूप आठवण आली, कारण तुलाही पक्षी खूप आवडतात. इकडे मी, आई, बाबा मजेत आहेत. तू कसा आहेस? तुझा अभ्यास कसा सुरू आहे? पत्र मिळताच तुझी खुशाली कळव. आम्ही तुझ्या पत्राची वाट बघत आहोत. तुझी बहीण आयशा.
तर पक्षी हा पर्यावरणाचा अविभाज्य म्हणजे महत्त्वाचा घटक आहे. हा पर्यावरण संतुलित ठेवतो. तो फुलाच्या परागकणावरील छोटे छोटे बी खाऊन त्याची निष्ठा जेथे टाकतो तेथे पुन्हा अंकुर फुटते. म्हणूनच त्यासाठी बियाचं वहन करण्यात प्रमुख मानले आहे. आयशाने आपल्या दादास आम्ही सगळे मजेत आहोत, आमची तब्येत ठीक आहे, आपली खुशाली सांगितलेली आहे आणि आपल्या भावाला दादाला त्याची खुशाली, तू कसं आहेस ते आम्हाला या पत्राद्वारे कळव. आम्ही त्या पत्राची वाट पाहत आहोत आणि हे पत्र तिने पूर्ण केलेलं आहे. धन्यवाद.